चला सखीनो, आज मी तुम्हाला अशा एका शॉपमध्ये घेऊन जाते जिथे तुम्हाला हळदी कुंकवाच्या वाणाचे उत्तम पर्याय मिळणार आहेत. इथे तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये पाऊच मिळणार आहेत, बटवे, sling bag, mobile pouch, travel bag सगळं क्वांटिटीमध्ये मिळणार आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, फॅब्रिकमध्ये आणि साईजमध्ये, इवन क्वांटिटीमध्ये सुद्धा बरं का. तर हे तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता किंवा हळदी कुंकवाच्या वाणासाठी तो उत्तम पर्याय आहे. 15 रुपयापासून इथे पाऊच सुरुवात आहे, ते तुम्ही घ्याल तसे. हेच नाही तर मोठ्या मोठ्या ट्रॉली बॅग सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहेत. रिटर्न गिफ्टसाठी तर खूप छान छान ऑप्शन आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, डिझाईनमध्ये एकदम प्रीमियम क्वालिटीच्या बॅग्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. सामान आणायची बॅग, भाजीपाल्याची बॅग, ऑफिससाठी, कॉलेजसाठी, स्कूलसाठी सगळ्या पद्धतीच्या इथं बॅगा तुम्हाला वेगवेगळ्या रेंजमध्ये मिळणार आहेत. कॅप्शनमध्ये या शॉपचा डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी दिलेलेच आहेत. डिटेल व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. Thank you.